हे बघा, आता एवढं सगळं आणलंय खरं आहे, पण ह्याला साफ करायला जातील दोन अडीच तास. कसं आहे, लहान मुलं आहे ते लवकर करू देत नाहीत का, आणि मधी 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 ते हे लहान बाळ आहे, माझं नात आहे ना, ही सात आठ महिन्याची आहे, लई सतवती आहे, मधी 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 येते. हां, काय पण काय पण घेतलं केलं म्हणलं का तिला लई काही हातातलं हातात हातातलं घ्यायचं असतं आणि मधीच येते. खायचं थोडं आणि फाडाफाडी करायचं जास्त आहे. हे बघा, हिरवे टोमॅटो पण आणले. हिरव्या टोमॅटोची भाजी मस्त होती, चटणी होती चांगली खायला. तर एवढा वेळ ह्या स्वयंपाक करायला करायला सगळ्या भाज्या पाल्या लागतात, म्हणून हे आणलं. कसं आठवड्याचं भाजीपाला एकदाच आणलं ना बरं पडतंय, त्याच्यामुळं आठवड्याचं एकदाच आणता येईल. इथं भरते ना चांगला बाजार आठवड्याचा.
कळतंय तिला. तू आधी जन्मलास का तिनं?
हे बघा, बाजार होता आज इथला, मार्केट भरला होता. त्याच्यातले भाजीपाला आणले, आवळा, मेथीची भाजी, कच्चे टोमॅटो, अद्रक, दुधी भोपळा, फरसबी, बटाटे, परत फ्लावर, पत्तागोबी. हे बघा, हे द्राक्षे आणले, हे संत्रे, हे मटार, हे आपलं माठ आहे, शेवग्याचे शेंगा, कोथिंबीर, हिरवी मिरची, सगळा बाजार आणलाय. हे बघा, मी आज डोसा बनवणार आहे. डोसासाठी बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी कढई ठेवले मी, कढईमध्ये तेल ओतले, तेल गरम झालं, मग त्याच्यानंतर मोहरी टाकले, जिरे टाकले. जिरे मोहरी तडतडते ती बघा कसं उड्या मारते ती. मिरची टाकले, त्याच्याबरोबर लगे कढीपाला टाकले आणि कांदा पण टाकून घेतले. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्तपैकी कांदा आपला जरा कलर बदलला ना, मग आले लसणाची पेस्ट टाकले. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे आलं लसणाची पेस्ट कसं अगोदर टाकलं ना मग ते करपून जाते तेलात त्याच्याबरोबर, म्हणून मी अगोदर नाही टाकला, नंतर टाकले आले लसणाची पेस्ट. आणि हळद टाकून घेतले. हे बघा हळद, हळद कशी माझी घरची हळद आहे, मी हळकुंड आणून वाटून घेतलेली हळद आहे. हा म्हणजे हळद कडू आहे, त्याच्यामुळे मी थोडी हळद टाकले. तुमच्या हळदीचं क कसं आहे त्याच्या चवीनुसार तुम्ही हळद टाकून घेऊ शकता. विकतची हळद असली तर पावडर ते हे राहत नाही.
मग मीठ पण टाकले, मीठ टाकले, हळद टाकून घेतले. सगळं एकत्र करून परतून मसाले मिक्स करून घेतले. मसाले मिक्स करून मी बटाटा टाकून घेतले. कसं अगोदर बटाटा टाकलं नंतर मीठ टाकलं तर कसं होते, कुठं लागलं कुठं नाही होते, त्याच्यामुळं मी असं करते की अगोदर ब बटाटा टाकून घेऊन नंतर मसाले टाकायचं नसते. सगळे अगोदर मसाले परतून घ्यायचं, नंतरच बटाटा टाकायचं. माझी बटाट्याची भाजी हो काही करून झाली. मी आता बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली, हिरवी हिरवीगार कोथिंबीर आहे, फ्रेश कोथिंबीर माझी. हे बघू शकता. मी आता डोसा बनवायसाठी तवा ठेवले आणि तवा पण माझा गरम झाला आहे. तव्यावरती थोडासा पाणी शिंपडले. पाणी शिंपडून मी टिश्यू पेपरनं पुसून घेतले, कारण का अगोदरच तेलकट घा घाण चिकट असलेलं आपल्या पाण्यानं शिंतोडा मारून पुसून घेतला ना टिश्यू पेपरनं सगळं जाते ते. त्याच्यासाठी मग अगोदर पाण्याचा शिंतोडा मारून तवा पुसून घ्यायचं. मग हे बघा मी डोसा टाकलाय, कसं एक नंबर मस्त एकच नंबर डोसा झाला आहे ते. आणि कसं डोसा अगोदर लगे लग उचकायचं नाही, उचललं ना ते फाटून तुटून जाते. ते अगोदर एकदा तेल लावायचे, त्याच्यानंतर बार बार तेल लावायची गरज नाही. एकदा तेल लावलं की आपोआप चारी कोपऱ्यानं आपण आपलं डोसा उचलते. हे बघा बघू शकता तुम्ही, असं हे डोसा उचललं ना मग तरच पलटी मारायचं, त्याला उलटी पलटी करायची गरज नाही, काय नाही. एकदम डायरेक्ट साईडलाच काढायचं. मग एकच नंबर आपला परफेक्ट असा डोसा होतोय. ते असा डोसा झाला ना खायला चवीला चांगला लागते, खमंग कुरकुरीत नाही बिलबिली तर चांगला डोसा लागत नाही. हे हे असा कुरकुरीत असा डोसा झाला ना चांगला लागते चवीला खायला. मस्त एकच नंबर डोसा होते खा खाण्यासाठी परफेक्ट असा डोसा. आजची माझी डोशाची रेसिपी कशी वाटली, आवडत असेल तर लाईक करत जावा, शेअर करत जावा. नवीन असेल तर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक करत नाही, काय नाही, लाईक करत जावा. असंच मला नवीन असंच नवीन व्हिडिओ बघ बनविण्यासाठी मला उत्साह येईल. तुम्ही व्हिडिओला लाईक केलं म्हणजे लाईक करत जावा. एकदम भारी आहे का परफेक्ट अशी रेसिपी राहते माझी. रेसिपी मी बनवते, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि कसं लोकांचे व्हिडिओ मोठ्या मोठ्या लोकांचे व्हिडिओ म्हणून बघायला जातं, मोठ्या लोकांचे व्हिडिओ कसले बी असू द्या, पण मो ते मोठ्या घरचे लोकांचे म्हणून व्हिडिओ बघायला जातात लोक. तुम्ही बारीक छोट्या मोठ्या लोकांचे बी व्हिडिओ बघत जावा, त्यांना लाईक करत जावा, शेअर करत जावा. म्हणजे कसं गरिबाच्याला बी मदत केल्यासारखं होतं आहे, उत्साह येते त्यांना पण. तुम्ही असं करत नाही करत छोट्या यूट्यूबरला बी असं सपोर्ट करत जावा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि कसं आहे प परत भेटूया आणि एक अशीच नवीन एक रेसिपी घेऊन. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.